बघितलं असेल, धर्मवीर 1 असो, धर्मवीर 2 असो, धर्मवीर हा चित्रपट बनवणारी ही सगळी मंडळी ही गोंधळलेल्या अवस्थेत आपल्याला दिसतात. स्वतःची प्रतिमा आपण कशी सांभाळावी आणि आपण केलेली गद्दारी ही आपण लोकांसमोर केवढ्या चांगल्या पद्धतीने मांडून आपली प्रतिमा सांभाळण्याचं काम किंवा हा केविलवाणा प्रयत्न ही सगळी मंडळी करताना दिसतात. आपण बघू शकाल की ह्या लोकांनी जे प्रश्न विचारले, सन्माननीय उद्धव साहेबांची नेमणूक किंवा त्यावेळेला त्या काळात वंदनीय बाळासाहेब असताना, बाळासाहेबांच्या हयातीत असताना बाळासाहेबांनी केलेली ही नेमणूक होती आणि त्याच्यावरती हा प्रश्न विचारला जातोय असा माझा थेट आरोप आहे. बाळासाहेबांनी घेतलेला हा निर्णय हा तुम्हाला चुकीचा वाटतो का? आणि मग चुकीचा वाटत असेल म्हणून तुम्ही दिघे साहेबांच्या आडोशाला जाऊन दिघे साहेबांना पुढे करून तुम्ही हा प्रश्न विचारताय का? कारण की बाळासाहेबांनी घेतलेला कोणताही निर्णय असो, तो बरोबर की चुकीचा हा विषयच कधी आला नाही. बाळासाहेबांनी घेतलेला निर्णय याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे असं प्रत्येक शिवसैनिकाला आणि या महाराष्ट्राच्या जनतेला वाटायचं आणि आज देखील वाटतं. म्हणून स्वतःची प्रतिमा आपण सांभाळावी कशी हा प्रश्न असताना ह्या पद्धतीचे प्रश्न या चित्रपटात टाकल्यासारखे मला वाटतात.
सर, ह्या चित्रपटातून नवीन वाद जो आहे तो होताना पाहायला मिळतो. जे घडलं नाही ते देखील दाखवण्यात आलेलं आहे.
हेच तर दुर्दैव आहे. म्हणजे तुम्ही जी गद्दारी केली ती आम्ही सांभाळावी कशी आणि लोकांच्या समोर आपली स्वतःची प्रतिमा कशी मांडावी ह्याचा एक केविलवाणा प्रयत्न वेळोवेळी केला जातोय. लोकांनी कुठेही या भूलतापांना बळी पडू नये असं माझं जाहीर आव्हान आहे आणि लोकांनी हा धर्मवीर 2 बघूच नये. याच्यावरचं कारण असं आहे की दिघे साहेबांचं आयुष्य हे खूप वेगळं होतं. दिघे साहेबांचा संबंध सर्वसामान्य जनतेशी हा खूप जीवाभावाचा होता. यांनी जो दाखवलेला आहे तो फक्त स्वतःवरती केंद्रित, स्वतःचा फोकस करून दाखवलेला आहे. तुम्ही नाव देताय धर्मवीर, लोकांच्या डोळ्यासमोर आणताय जशी काही तुम्ही दिघे साहेबांच्या आयुष्यावरती चित्रफीत बनवताय, पण हे नसून दिघे साहेब थोड्या वेळ आणि त्याच्यानंतर तुम्ही स्वतःची इमेज बिल्डिंग ह्या चित्रपटाच्या माध्यमातून करण्याचा जो प्रयत्न करताय हा लोक समजू शकत नाहीत किंवा लोक एवढे मूर्ख आहेत असं कोणी समजू नये. लोकांना तुमचे हे प्रयत्न, लोकांना तुम्ही केलेल्या चुका, तुम्ही केलेली गद्दारी ही व्यवस्थित लक्षात आहे आणि म्हणून दिघे साहेबांचं वेळोवेळी नाव आपण बघू शकत असाल की प्रत्येक निवडणूक आली की दिघे साहेबांच्या नावाचं भांडवल करण्याचं काम अनेक लोक करतात. या अगोदर देखील दिघे साहेबांच्या मृत्यूच्या बाबतीतला विषय घेऊन वेळोवेळी हा प्रश्न विचारण्यात आला. या चित्रपटामध्ये देखील हेच म्हणण्यात आलं की त्या पिंडाला कावळा शिवत नव्हता आणि मग एकनाथजी शिंदे हे काहीतरी बोलल्यानंतर किंवा त्यांनी काहीतरी त्यांच्या मनातली गोष्ट मांडल्यानंतर होतं असा एक पत्रकार तिकडे येऊन बोलतो, याचा अर्थ काय समजावा? आणि जर का मी वेळोवेळी स्वतः दिघे साहेबांचा पुतण्या म्हणून दिघे साहेबांना अग्नी दिल्यामुळे मी हे आव्हानात्मक सगळ्यांना बोललेलो आहे की ज्यांच्या कोणाकडे असे पुरावे जर का असतील तर त्यांनी समोर आणावे. आज तयागत गेल्या 23 वर्षामध्ये लोकांना फक्त या भूलथापा द्यायच्या, त्यांना कुठच्या तरी भ्रमात ठेवायचं आणि कोणत्याही पद्धतीचं सत्य हे लोकांसमोर आणायचं नाही आणि ज्या काही गोष्टी झाल्या त्याच्यावरती स्वतःची आपण भाकरी कशी भाजू शकतो ह्याच्यापाठी फक्त जे हे राजकारण चाललेलं आहे हे दुर्दैव आहे. आणि मला असं वाटतं ठाणेकर आणि त्याचबरोबर महाराष्ट्राची जनता या भूलथापांना बळी पडणार नाही. महाराष्ट्राचा अत्यंत दुर्दैव आहे आणि ठाणेकरांचं दुर्दैव आहे की वेळोवेळी निवडणुका आल्या आणि स्वतःचं हित नसेल जर का दिसत तर आपण दिघे साहेबांच्या नावाने राजकारण करायचं. हे अनेक वर्ष हेच चालत आलं. आज देखील अशाच पद्धतीचं वक्तव्य जर का संजय शिरसाटांनी केलं असेल आणि एवढं खात्रीपूर्वक ते जर का असेल, अहो मी गेले 23 वर्ष जेव्हा जेव्हा हा प्रश्न मांडला गेला तेव्हा तेव्हा मी विचारलेलं आहे की तुमच्याकडे पुरावे असतील तर समोर आणा, मी कोर्टात जायला तयार आहे. पण आज त्यागत अशा पद्धतीचं कोणी काही बोललेलं नाही. तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी म्हणून तुम्ही अशी स्टेटमेंट करायची, लोकांना भ्रमात टाकायचं, तुमच्याकडचे प्रश्नचिन्ह मांडायचे पण त्याला उत्तर तुम्ही देणार नाही आणि ह्या अनुषंगाने तुम्ही महाराष्ट्राचं राजकारण चालवणार. माझं थेट आव्हान आहे, जर का संजय शिरसाट हे म्हणत असतील याचा अर्थ ठाण्यामधल्या, म्हणजे ते म्हणतायत की महाराष्ट्राच्या लोकांना माहिती आहे, मी तर म्हणतो या महाराष्ट्रामध्ये असलेल्या ठाण्यामध्ये जिकडे मुख्यमंत्री स्वतः आहेत आणि इतर त्यांचे नेते आहेत, याचा अर्थ या सगळ्यांना जर का ही गोष्ट माहिती होती तर तुमच्या दैवतावरती जे तुम्ही म्हणता की तुमचे देव होते, दैवत होते, त्यांच्यावरती हा जेव्हा घाला घालत जात होता त्याला तुम्ही काय करत होतात का म्हणून तुम्ही सदैव सगळी पदं उपभोगलीत कशासाठी म्हणून तुम्ही जर का अशा पद्धतीचा जर का साहेबांवरती जर का ह्या पद्धतीचा घात झाला साहेबांचा तर का म्हणून तुम्ही चुप्प बसलात आणि आज का 23 वर्षानंतर हा प्रश्न तुम्ही निर्माण करताय? याचा अर्थ असा की ह्या षडयंत्रामध्ये तुम्ही देखील होतात का? आणि जर का तुमच्याकडे पुरावे असतील तर मी आज थेटपणे तुम्हाला सांगतो आणि या महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो की Kedar Dighe, दिघे साहेबांचा पुतण्या म्हणून साहेबांना जो काही मी अग्नी दिलेला आहे त्या अनुषंगाने मी कोर्टात जायला तयार आहे. या महाराष्ट्राच्या जनतेला साक्षी ठेवून सांगतो. पण ह्या लोकांनी नुसतं तर्क वितर्क लावून महाराष्ट्राच्या जनतेला फक्त भ्रमात ठेवू नये, त्यांनी समोर यावं, पुरावे द्यावे, मी स्वतः कोर्टात जायला तयार आहे.